बस.
असं इकडून यायचं मस्त हळूहळू जायचं शाळेत.
आयुष हाय कर ना. का असं कर तू का तू साईडला वळ कडे असं कर बाई, इकून इकून कर ना, इकून या साईड असं असं कर ना.
हळूहळू असं जायचं कडा काढाने शाळात.
माझी बाई माझी लोक घाल
मग
मस्त आखी झाडे झाडे.
मग आणि शासकीय कार्यालय असल्यावर असं असंच होतं.
इकडच्या साईड ना बाई.
शास
त्याला म्हण आम्ही चाललो आहोत शॉपिंग करायला म्हण. दात नको दाखवू, दात फाटेल.
ॲथर कशी ॲथर
हा काय म्हणता तुम्ही?
ॲथर गाडी.
नाही बाई दाखव काय नाही काय नाही, छोटी म्हणा मी. माझे दुधाचे दात पड पडू राहिले आता.
माझे दात किडले, माझे दात किडले दात.
हम्म दुधाचे दात पडत आहे आता, परत दुसरे येतील नवीन. हा ना काव्या? मग
सारे लोक
मस्त छान छान दात येतील मस्त नंतर.
डब्याने गेले.
हम्म हे बघ, हे काय कुठं आलो आपण? प्रेस जवळ आलो पाहिजे. India security press.
Election आहे वाटतं यांचं, इलेक्शन झालं.
इलेक्शन आहे का? गर्दी नाही आहे पण आज.
आहे ना.
Good morning. तर हे बघा, आम्ही आज चाललो आहोत माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये. म्हणजे माझ्या मुलांची जी फी आहेत ना, स्कूलची फीज ती भरण्या भरायची आहेत. कारण की भरपूर म्हणजे ह्या वर्षाची जी फी होती ना ती काही भरलीच नव्हती. तर म्हटलं आता पूर्ण ह्या वर्षाची फी आज आपण भरून टाकूयात. मुलीची पण फी फी भरली आत्ता दोन तीन दिवसापूर्वी आणि आता मुलाची पण भरत आहेत. कारण की माझी जी कोबी आहेत ना ती कोबी काढली आहेत आणि कोबीचे चांगले पैसे झाले आहेत आम्हाला. मग त्याच्यामुळं म्हटलं आता जे पण जे कोणाचं म्हणजे द्यायचं घ्यायचं आहेत ना ते करून घेऊयात. म्हणजे मुलांच्या स्कूलच्या फीज किंवा मुलांना कपडे वगैरे, तर थोडीशी शॉपिंग वगैरे जे पण आहेत ना घरातलं सर्व करून घेऊयात. तर हे बघा, इथे आलो आहोत माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये. आणि हो मित्रांनो, मी मागे दोन तीन दिवस काही व्हिडिओ टाकलेच नाही आहेत, कारण की कोबी काढण्यामध्ये दोन तीन दिवसापासून इतकी बिझी होते ना की रोज कोबी काढणं मार्केटला आणि म्हणजे माझे मिस्टर घेऊन जायचे, पण मग खूपच सारं आवरावर राहायची, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला मला काही शक्य झालं नाही. त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ टाकले नाहीत. पण एक व्हिडिओ मी नक्की उद्या कोबी कशी काढली काय ते टाकेल, तर उद्याचा ब्लॉग नक्की बघा. आणि हे बघा, मी आत्ता इथे आली आहेत माझ्या मुलाच्या स्कूलमध्ये. तर मुलाच्या स्कूलचं नाव आहे तर केन केला स्कूल. तर हे बघा, इथे आता फीज भरण्यासाठी आम्ही आलो आहोत. तर त्याची आता तेच पंधरा एक हजार रुपये फी आहेत. आणि बाकीची जी फी आहेत ना ती नंतर बघूयात, नंतर भरूयात, कारण की मग दोन्ही मुलांचं म्हणजे खूप खर्च होतो. स्कूलच्या फीज, त्यांचे बुक्स वगैरे, अक्षरशः मुलांचे जे बुक्स आहेत ना तीन तीन चार चार हजार रुपयाचे आहेत, त्याच्यापेक्षा जास्त पण होतात पैसे. तर त्यांच्या स्कॉलरशिप्स वगैरे, स्कॉलरशिपची फी तर खूपच फीज भराव्या लागतात. मग त्याच्यासाठी थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं इकडे तिकडे आणि थोडे नंतर भरूयात आपण मग. तर हे बघा इकडे माझा मुलगा जो आहे ना तो सायकलवर येतो आणि इकडच्या साईडला त्याची सायकल उभी करतो. तर मी त्या वॉचमॅन काकांना बोलत होती की ज्या सायकल आहेत ना, कारण त्याची न्यू सायकल आहेत म्हणून इथे सायकल सेफ आहेत की काय, कारण की मागे एकदा घरी आला होतात ना त्याच्या सायकलची सायकल पंक्चर झाली होती. तर ते बोलले नाही ते कोणी हात लावत नाही सायकलिंगला. तर म्हटलं ठीक आहे, त्याला सांगून दिलं की थोडंसं लक्ष राहून देत जा, कारण की त्याची सायकल नवीन आहे तर मग मुलं काय करतात एकमेकांची सायकल घेणं किंवा घेऊन पण जाणं असं पण करतात. तर म्हटलं तसं तसा काही प्रकार होत नाही ना. तर त्या ते वॉचमॅन बोलले नाही नाही इथे तसा काहीच प्रकार होत नाही, इथे अगदी सेफ सायकल वगैरे व्यवस्थित राहतात. तर मुलाची जी स्कूल आहेत ना ती खूप छान आहेत आणि चांगली पण आहेत, म्हणजे फीज पण म्हणजे मापात आहेत आणि तिथली जी त्यांचं शिकवणं पण जे आहेत ना ते अगदी व्यवस्थित आहेत. आणि आता इथे माझे मिस्टर जे आहेत ना ते फीज भरत आहेत आणि आम्ही इकडे साईडला बसलेलो आहोत. आणि माझी मुलगी बघा, माझ्या मुलीचं जे दात आहेत ना तिचेवाले, तर दातांमध्ये खूप फट आहेत आणि दात पडले आहेत, कारण की ते दुधाचे दात आहेत म्हणून ते आता पडत आहेत. तर हे बघा अशा पद्धतीची स्कूल आहे. तर हा गेट पण आहेत ना, हा गेट नेहमी बंद असतो, मुलांना बाहेर एंट्री नसते. तर अगदी छान अशी स्कूल आहेत. तर हे बघा आता आम्ही स्कूलच्या बाहेर आलो आहोत आणि आता फायनली जाणार आहोत शॉपिंग करण्यासाठी. थोडीशी खरेदी पण करायची आहेत. आणि आज तुम्हाला सांगू की माझा जो मुलगा आहेत ना तो काही स्कूलमध्ये आलेला नाही आहेत, तर त्याला पण घेऊन आलो होतो आम्ही शॉपिंग करण्यासाठी, कारण का त्याला पण ड्रेस वगैरे घ्यायचे होते, माझ्या मुलीला पण घ्यायचे होते. तर म्हटलं मग चला आपण आता थोडीशी शॉपिंग करूयात. तर हे बघा इथे आम्ही आलो आहोत शॉपिंग करण्यासाठी, म्हणजे मुलांचे जे कपडे आहेत ना ते कपडे खरेदी करण्यासाठी. म्हणजे अगदी मुलांना मुलाला पण दोन तीन ड्रेस म्हणजे घरी वापरण्यासाठी किंवा मग क्लासला जाण्यासाठी असे त्याला दोन तीन ड्रेस घ्यायचे आहेत आणि मुलीला पण घ्यायचे आहेत, कारण तिला पण मग क्लासला जावं लागतं किंवा घरी पण यूज करण्यासाठी. तर दोघांसाठी मी इथे कपडे घेत आहेत. हे बघा.
तर तिचं खूप आहे, ती सर्व कपडे काढून घेत आहेत, हे घ्यायचं ते घ्यायचं चाललं आहे. पण मग आता मी व्यवस्थित बघून घेत आहेत की तिच्यावर कुठला ड्रेस सूट होईल आणि तिला कुठला ड्रेस व्यवस्थित बसेल. नाही तर काय होतं, आपण कपडे घेताना मुलांचं जर ऐकलं ना तर घरी जाऊन त्यांना आपरे होतात किंवा चांगले नसतात. तर व्यवस्थित असं घेतलं पाहिजे. तर हे बघा, आता आम्ही शॉपिंग करून बाहेर निघालो आहोत, कारण की वेळ नाही येत. माझ्या मिस्टरना जायचं आहे सेकंड शिपला, तर पटापट अशी खरेदी करून आता घरी जायचं आहे. तर आत्ता मुलांना चालू आहोत बॅग्स घेण्यासाठी. आणि राहिलेली जी शॉपिंग आहेत ना ती आम्ही उद्या किंवा परवा, म्हणजे जेव्हा पण वेळ भेटेल तेव्हा परत करूयात. पण मग आता जे मेन मेन आहेत ना त्या वस्तू आम्ही घेत आहोत. तर हे बघा, आता चालू आहोत मुलांच्या बॅग्स खरेदी करण्यासाठी, कारण की स्कूल ओपन होऊन चांगला महिना झाला आहे, पण मग त्यांना बॅग घेण्यासाठी आलोच नव्हतो, म्हणजे आमच्याकडे वेळच नव्हता. कारण शेतीची कामे म्हणजे कोबी चालू आहेत आमची, आणि मग यांचा जॉब म्हणजे ड्युटीवर पण जावं लागतं, त्याच्यामुळे नाही इतकं ॲडजस्ट होत. तर म्हटलं थोडाफार वेळ आहे तर आपण खरेदी करूयात. तर हे बघा, इथे आम्ही आलो आहोत, आमच्याकडे मुक्तिधाम आहे, तर मुक्तिधामपाशी इथे बॅग्स घेण्यासाठी आलो आहोत.
कुठे गेटच्या शेजारी
कारण की जिथे आम्ही कपडे खरेदी केले ना तर तिथे जे
अरे त्या बाजूला लय वेगळ्या
हो, तो इथं मानला असल
दादा आहेत ना ते बोलले की
त्या सिन्नरला
चालू त्या बाजूला चालू.
मुक्तिधामच्या शेजारी खूप छान बॅग्स भेटतात चांगल्या क्वालिटीच्या.
का मधी मध्ये असेल ना दुकान?
तर आम्ही आता ते शॉप इथे शोधत आहोत आणि त्या शॉपमध्ये आम्ही इथे आलो आहोत. तर हे बघा, ते शॉप आहे समोरच इथे. तर ते काका बोललं म्हणजे सॉरी ते दादा बोलल्यामुळे इथे आम्ही आलो आहोत हे कपडे घेण्या बॅग खरेदी करण्यासाठी.
गावाला गेले ना त्याच्यासाठी बॅग येते.
हं.
हम्म.
तू गावाला जाणार आहे का?
नाही
दाखवतो ना.
मम्मी, मला भेटली ती
कोणती नका आणि इकडं ही ही बघा बरं ती व्हाईट वाली.
दीदीची शर्ट आहे, जास्त जास्त बसणार नाही.
काय
आणि मला जास्त पुस्तक
वॉटरप्रूफ आहे की?
मला हा कपडा पण वाटतंय चांगले.
चेन खराब नाही होणार ना पण चांगली क्वालिटीची आहे ना असं.
नाही नाही, त्याच्यात नाही ते.
व्हाईट कलर काय कलर, हा पिंक क्वालिटीचा घे ना, हा कलर बघ.
हे बघा,
पिंक नको, तो चांगला.
हे पिंक आहे ना, सगळा मोठा
पिंक
हा.
दुसऱ्या बघा बरं अजून दुसऱ्या
हा
असं फायदा मला
मला तोली भारी, तोली भारी वाटते.
या मोठा क्वालिटी.
मोठं वाटत हो. अशी अशी फुल साईज ना
छोटी कशी येणार मॅडम?
ये मग. ए, ते सामान कमी राहतं ना, बसल का बघ जास्त.
ती मी जास्त येणार नाही.
बसल का?
तिसरीला आहे ना ती, येऊन जा मॅडम.
हा
किती नाही.
कलर लावा लागेल.
अरे ड्रॉइंग बुक छोटी का मोठी का?
छोटी हम्म, पण ही वाली पण थोडी मोठी वाटली.
बघा घ्यायच्यात बघा का
नाही नाही, सारखी फक्त कलर चेंज आहे.
सगळ्या साईज साईज सारख्याच आहे, कलर चेंज आहे.
हे बघ, दोन्ही कलर याच्यामध्ये
असा कलर घेते.
हा घे पिंक वाला घ्या.
आणि आता इथे मुलांच्या बॅग्स घेण्यासाठी आलो आहोत. तर दोघांना पण दोन बॅग घ्यायच्या आहेत. तर हे बघा, माझ्या मुलीला पण आणि मुलांना पण, कारण की चांगली क्वालिटीचे जर बॅग घेतल्यात ना तर अगदी वर्षभर व्यवस्थित जातात. नाहीतर मग काय होतं की मुलांच्या ज्या बॅग म्हणजे बुक्स वगैरे आहेत ना इतक्या जड असतात ना, तर बॅग लगेच मग फाटून जाते किंवा मग बॅगचे जे बंद वगैरे आहेत ना ते तुटतात.
कुठं वाईट वाईट सांगा.
हे बघा इथे.
दादा ही बॅग कितीला आहे हो?
शिलाई, शिलाईचं काय
दोरी खाली का?
बाहेरून
बाहेरून मधनं शिलाई लागेल ना, शिलाई तर बाहेरून दिसतातच ना.
निघून येणार
नाही ना,
व्हिडिओ काढ.
मग जड जातं.
शिलाई ना,
परत परत यांनी ना फाटून जायचं.
हे बघ शिलाई ना मधनं लागेल हे बघ इथून. तर कोणत्या पर्स बी घ्या तुम्ही तर बाहेरून शिलाई दिसेल.
करा तुम्ही व्यवस्थित का.
आणि आता इथे मी माझ्यासाठी एक बॅग्स पण घेतलेली आहेत, पण आता वेळ नाही आहे. तुम्हाला घरी गेल्यावर नक्की सर्व माझी शॉपिंग आहे ती मी दाखवणार आहेत. तर हे बघा, मी इथे आता मुलांच्या आणि माझी बॅग्स पण इथून घेतली आहेत. आता पुढे चालू आहोत. आणि हे बघा, मी इथे माझा जो कुकर आहेत ना स्टीलचा, तर त्याला रिंग पाहिजे होती. तर ते बोलले की कुकरचं झाकण घेऊन यात, म्हणून मी आज झाकण घेऊन आली होती आठवणीनं. आणि हे बघा, आता बटरफ्लाय ह्या कंपनीचा कुकर आहे. तर मग मी त्या झाकणाची जी रिंग आहेत ना ती रिंग आता इथनं घेतली आहेत, कारण की वेळच नाही आहेत, कारण की घरी जाऊन पटकन त्यांना आता ड्युटीवर पण जायचं आहे, कारण की वेळेचं लक्ष ठेवावं लागतं. दोन सव्वा दोन वाजता त्यांची बस येते, तर मग सव्वा दोन वाजेपर्यंत घरी गेलं पाहिजे. तर खूपच असं घाईघाईमध्ये सर्व खरेदी केलं. आता काही अजून खरेदी करायचं आहेत, पण मग येऊयात उद्या, म्हणजे जेव्हा वेळ भेटेल तेव्हा पर पुन्हा येऊया खरेदी करण्यासाठी. आणि हे बघा, आता आम्ही फायनली घरी चाललो आहोत, कारण की खूपच उशीर झाला आहे. कारण मग काय होतं, माझे मिस्टर जे आहेत ना मग त्यांचा आराम पण होत नाहीत, खूप धावपळ करावी लागते आणि घरी जाऊन पटकन आवरावं लागतं. आणि बस तो म्हणजे त्यांची जी कंपनीची बस आहेत ना ती पण खूप लवकर येते. तर अशा पद्धतीनं खूप धावपळ करत मग त्यांना मी स्टॉपवर सोडायला जाते. तर हे बघा, आता मी त्यांना सोडायला चालली आहेत.
म्हणजे आता जाताना ते गाडी घेतात चालवायला आणि तिकडनं येताना मी गाडी घेऊन येते. आणि हे बघा, तुम्हाला इथे दिसलं असेल की मी ज्यांच्याकडनं कपडे खरेदी केले ना, तर ते दादा अक्षरशः माझ्या घरी आले आहेत. कारण की ते का आले, कारण की त्यांच्या दुकानात गेल्यावर त्यांनी बोललं, म्हणजे त्यांना आता काही भाजीपाल्यांचं नाव इतकं माहीत नाही, पण मग त्यांनी मला वालाच्या शेंगा वालाच्या शेंगांचं जे पानं आहेत ना, पानं तुमच्या घरी आहेत का असं विचारलं. तर म्हटलं ठीक आहे, हो आहेत, येऊन जा आमच्या घरी आणि तुम्ही घेऊन जा. कारण की त्यांना काहीतरी म्हणजे असं त्यांचं काहीतरी दुखत होतं, तर त्याच्यावर तो उपाय त्यांना करायचा होता. तर म्हटलं ठीक आहे, आहे आमच्या घरी, तुम्ही येऊन घेऊन जा, कारण की कोणाची पण मदत केली पाहिजे. तर मग अशा पद्धतीनं ते आले आहेत इथे. तर आज मी रोडवरून काय काय खरेदी केली तुमच्यासोबत आता शेअर करत आहेत. कारण की दुपारी तिकडनं आल्यानंतर मिस्टर ड्युटीवर गेल्याच्या नंतर खूप सारे कामे होती, जशी काही गायींची कुटी करणं, त्याच्यानंतर गायींचे दूध वगैरे काढणं किंवा शेतामध्ये थोडंसं खुरपण्याचं पण काम होतं, ते पण काम केलं. तर दिवसभर मला काही वेळ भेटला नाही तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी की मी रोडवरून काय काय आणलं ते. पण मग आता फायनली संध्याकाळच्या वेळेस सगळं माझं आवरलं आहे आणि तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करत आहेत की मी रोडवरून काय काय शॉपिंग केली. आणि शॉपिंग करताना पण काय दाखवता आलं नाहीत मी काय घेतलं किंवा काय नाही. तुम्हाला बोलली होती की मी घरी गेल्यावर दाखवल, तर ठीक आहे, त्यात तुम तुमच्यासोबत मी शेअर करत आहेत की मी काय काय वस्तू आणल्या त्या. तर हे बघा, इथे मुलांसाठी पण आणले आहेत आणि माझ्यासाठी पण आहेत. तर हे बघा, इथे आणले आहेत मी ही प्रस, माझ्यासाठी प्रस आणली आहेत. आणि ही प्रस आहेत ना, लेदरची प्रस आहेत. तर हे बघा, ही प्रस चारशे रुपयाला मला त्यांनी दिली. तर हे बघा, असे कप्पे याच्यामध्ये, तर छान प्रस आहेत, एकदम मस्त आहेत, मला खूप आवडली म्हणून मी घेऊन टाकली आहे. बघा, ही प्रस आहेत चारशे रुपयाची आहेत. हे बघा, अगदी अशी छान छान क्वालिटीची आहेत. तर मला ही चारशेच रुपयाला दिली, कारण तिथं रेट फिक्स रेट होते. तर हे बघा, ही चारशे रुपयाची ही प्रस आहेत. आणि त्याच्यानंतर मी इथे मुलांसाठी बॅग्स पण घेतलेले आहेत, कारण की आता स्कूल ओपन होऊन भरपूर दिवस झाले पण वेळच नव्हता, कारण की कोबीचं काम चालू होतं, कोबी काढण्याचं, कुठे जाण्यासाठी वेळ नव्हता. त्याच्यामुळे आत्ता त्यांना बॅग्स घेतल्या. इतक्या दिवस त्यांनी जुन्या त्यांच्या बॅग आहेत त्याच वापरत होते. तर बुक्स वगैरे आणली होती, फक्त बॅग बाकी होत्या. तर हे बघा, त्यांच्यासाठी बॅग घेतली आहेत मी. तर ही एक बॅग घेतली आहे माझ्या काव्यासाठी. हे बघा, कारण तिला अशी डॉलची बॅग खूप आवडते, कुठलं पण असो तर अशी डॉल वगैरे असलेली बॅग ती घेत असते. तर हे बघा, तिच्यासाठी ही बॅग आणली आहे, ही पण छान क्वालिटीची आहे. तर ह्या बॅगची प्राइस आहे सहाशे रुपये. हे बघा, अगदी छान आहे, अशी टिकाऊ बॅग आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, माझ्या आयुषसाठी पण इथे बॅग आणलेली आहे. पण मग त्याने काय केलं की बॅग आणल्या आणल्या लगेच त्याचे जे तो क्लासला गेला होता ना, तर बॅग पूर्ण पॅक केली आणि तो क्लासला गेलेला. हे बघा, आणि ही पण बॅग जी आहेत ना, ही पण सहाशेच रुपयाची आहेत आणि याची क्वालिटी पण खूप छान आहे. ते बघा, मस्त आहेत, अगदी चार पाच कप्पे आहेत. मी काय आता ओपन करून दाखवत नाहीयेत, पण छान बॅग आहेत ही पण.
आणि त्या आणि त्यानंतर इथे मी आणले आहेत मुलासाठी सँडल. हे बघा, हे सँडल पण आहेत. हे सँडल पण आठशे रुपयाचे आहेत. हे बघा असे सँडल पण, आणि सँडल पण तो घालून गेला होता क्लासला, जेव्हा आणले ना तेव्हा तो घालून पण गेला होता, कारण त्याला सँडल नव्हते, त्याच्यामुळे त्याला सँडल पण मी इथे घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर मी कपडे पण खरेदी केले आहेत मुलांसाठी, तर ते पण तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, तर हे बघा अशा थ्री फोर्थ पॅन्ट आहेत ना, हे बघा अशा पॅन्ट आहेत थ्री फोर्थ. तर ह्या थ्री फोर्थ पॅन्टी माझ्या आयुषसाठी मी घेतल्या आहेत, कारण तो क्लासला पण जातो, तर क्लाससाठी जा क्लासला जाण्यासाठी अशा थ्री फोर्थ पॅन्टी घेतल्या आहेत. हे बघा ह्या दोन पॅन्टी आहेत आणि ह्या दोन पॅन्ट अगदी छान क्वालिटी आहे, व्यवस्थित होत्या मग घेतल्या. आणि त्याच्यानंतर त्याचे हे टी शर्ट आहेत, हे बघा असे मस्त आहेत घरी वापरण्यासाठी किंवा मग स्कूलमध्ये म्हणजे क्लासला जाण्यासाठी. तर हे बघा मस्त असे टी शर्ट आहेत, अगदी छान. तर एक टी शर्ट हे बहुतेक तीनशे साडेतीनशे रुपये अशी प्राईज आहे, प्रत्येकाची वेगळी वेगळी आहेत. हे बहुतेक हे तीनशे रुपयाचं आहेत. त्याच्यानंतर हे पण एक फुलबाईचं, हे बघा हे पण एक आहेत, हे पण छान आहे अगदी. मला हे कसा कलर तर मला खूप आवडलेला, हे बघा हे पण खूप छान आहेत. आणि हे जे टी शर्ट आहेत ना ते आहेत, हे पण अडीचशे का तीनशे रुपयाचं असेल. हे बघा हे पण टी शर्ट आहेत एक, आणि इकडे पण एक. त्याने ना खूप तीन ते चार टी शर्ट घेतलेले आहेत आणि त्यांनी एक आता घातलेले पण आहेत. तर त्यांनी काय आता म्हणजे जेव्हा तो क्लासला निघालात ना तेव्हाच त्यांनी टी शर्ट आणि पॅन्ट घालून ठेवलेलीत, त्यांनी काही काढू दिली नाहीत. आणि हे बघा हे पण टी शर्ट हे पण खूप छान आहे. ते बघा हे पण साडेतीनशे रुपयाचे आहेत, हे पण छान आहे, अगदी मस्त आहे टी शर्ट. हे बघा असे मस्त कपडे आहेत. हां सॉरी हे तीनशे रुपयाचे आहे. हे बघा अगदी मस्त आहे, पाठीमागची डिझाईन अशी आहेत आणि पुढून अशी डिझाईन आहे. हे बघा मस्त टी शर्ट आहेत हे. आणि अशा पद्धतीनं हे चार टी शर्ट आहेत ना ते मुलांसाठी मी घेतले, मुलासाठी घेतले. आणि त्याच्यानंतर माझ्या काव्यासाठी पण इथे ड्रेस आणलेले आहेत. तिला पण, ती पण क्लासला जाते ना, त्याच्यामुळे तिला पण इथे क्लासला घालून जावे लागतात त्याच्यामुळे, कारण की पाठीमागे आहेत ना आमचं कोबीचं काम चालू होतं चांगलं, चार महिने त्या कोबीमध्ये आम्ही खूप बिझी होतो, त्याच्यामुळं कुठं शॉपिंग करण्यासाठी वेळ भेटला नाही किंवा मुलांसाठी काही खरेदी करण्यासाठी वेळ भेटला नाही. मुलांच्या जेव्हा शाळा पण भरल्या ना तेव्हा अगदी त्यांचे बुक्स वगैरे आहे ना ते पण संध्याकाळच्या वेळेस जायचो आणि ते घेऊन यायचो, मग त्याच्यामुळं खूपच बिझी होतो. पण आता कोबी संपलेली आहेत, म्हणजे थोडी शेतामध्ये आहेत, पण मग अजून चार पाच दिवस तरी अवकाश आहे तिला निघण्यासाठी. म्हटलं मग चला आता मुलांची थोडी शॉपिंग करून घेऊयात. आणि हे बघा हे माझे काव्याचे कपडे आहेत. तर हे बघा काव्याची अशी पॅन्ट आहेत, मस्त फॅन्सी पॅन्ट आहेत. हे बघा मस्त पॅन्ट आहेत. तर ही पॅन्ट ही पण तीनशे चारशे रुपयाला आहेत. एक एक पीस, हां हा एक पीस तीनशे रुपयाचा आहे. त्याच्यानंतर ह्या पॅन्टवरती ह्या पॅन्टवर हे मी टॉप घेतलेले आहेत. हे पण बघा, हे पण टॉप खूप छान आहे. आणि इथे आहेत ना असं मुंबई सेल म्हणून कप कपडे भेटतात नाशिक रोडला, तर खूप छान कपडे असतात तिथे. म्हणजे प्राईस बस फिक्स असते त्यांचीवाली, पण मग कपडे पण खूप छान असतात. हे बघा हे एक टॉप आहेत, अगदी असं टॉप आहेत, एकदम छान आहेत हे पण. मला हे पण खूप आवडलेलं, तर मग मी घेऊन टाकलं. हे बघा अगदी छान असं मस्त टॉप आहेत. आणि त्याच्यानंतर मग तिच्यासाठी पण दोन ड्रेस घेतले आहेत मी इथे. हे बघा आता ही सेकंड पॅन्ट आहेत आणि ही पण पॅन्ट खूपच छान आहे. ते बघा मस्त अशी दिसत आहेत ना. हे बघा मस्त पॅन्ट आहे ही पण. ही पण विशेष करून हिचा जो कपडा आहे ना, कपडा खूप छान आहे, मऊसूत कपडा आहे. ही पण चारशे रुपयाची आहेत, जो वन पीस म्हणजे फक्त पॅन्ट चारशे रुपयाची. आणि त्या त्या पॅन्टवर हे टॉप घेतलेले आहेत मी. हे टॉप पण खूप छान येते बघा, मस्त टॉप आहेत हे. आणि हे टॉप पण हे टॉप तीनशे रुपयाचं असेल. म्हणजे सर्व जी खरेदी आहेत ना ती आम्ही एक चार ते पाच हजारापर्यंत केली असेल. म्हणजे सगळ्यांचे कपडे, बॅग्स वगैरे सगळं पकडून सांगते मी, तर एक पाच एक हजाराची खरेदी केली असेल सगळे. आणि माझ्यासाठी पण दोन ड्रेस घेतलेले आहेत, पण मग ते मटेरियल आहेत, मटेरियल होते कारण की काय झालं की आत्ताच इथं ना आमच्या इथे शेजारी दळण नेण्यासाठी ज्या ड्रेस शिवतात ना त्या त्या ताई आल्या होत्या, तर मी त्यांच्याकडे देऊन टाकले शिवण्यासाठी. म्हटलं मग तुम्ही शिवून द्या. तर त्यांनी ते जेव्हा ड्रेस माझे शिवून देतील तेव्हा मी तुमच्यासोबत नक्की तुम्हाला दाखवल ते ड्रेस कसे शिवले आहेत आणि कसे घेतले आहेत. म्हणजे दोन ड्रेस आहेत, एक सेमच दोन ड्रेस आहेत. म्हणजे दोन ड्रेसचे जे मटेरियल भेटतात ना, तर दोन ड्रेसचं जे कापड आहे ना ते कापड एकत्र मी घेतलं आणि ते टाकलं आहेत. आणि मित्रांनो दुसरं म्हणजे मी आणि दुसरी एक छत्री पण घेतली आहेत माझ्या मिस्टरांना ड्युटीवर जाण्यासाठी. तर अशा छोट्या मोठ्या छोट्या छोट्या ज्या वस्तू आहेत ना त्या मी खरेदी करून आणल्या आहेत आज, कारण की खूप दिवसापासून जाणं झालंच नाही त्याच्यामुळे. आणि दुसरं म्हणजे मित्रांनो मी काही पण ज्या वस्तू आहेत ना त्या ऑनलाईन ऑर्डर करत असते, म्हणजे घरीच त्या येत येत असतात. तर मी माझ्यासाठी एक ड्रेस ऑर्डर केला आहे मीशोवरनं, सॉरी शॉप्सीवरनं. तर तुम्हाला तो दाखवते मी. खूप छान, म्हणजे मी अजून तो त्याची ओपनिंग पण केलेली नाही आहेत, पण मला छान वाटतोय कारण व्हिडिओ जेव्हा बघितले त्याचे फोटो जेव्हा बघितले तेव्हा मला खूप छान वाटला आणि मी ऑर्डर केलेला. आता तुमच्यासोबत शेअर करते की तो ड्रेस कसा आहे तो, तुम्हीच मला सांगा छान वाटतो की नाही. कारण की आणि हे बघा, मी शॉप्सीवरनं ऑर्डर केलेला ड्रेस आहे माझ्यासाठी, तर मी तुमच्यासोबत आता तुमच्या समोरच तो खोलून बघत आहे कसा आहे तो, कारण की हा येऊन अगदी दोन तीन दिवस झालेत पण मी काही ओपन केला नाहीत. म्हटलं तुमच्यासमोर ओपन करावं की ड्रेस कसा आहे तो आणि जे शॉप्सी ॲप आहेत त्याच्यावरून कसे ऑर्डर येतात आणि कशा असतात. कारण की हां, मागे मी दोन तीन ऑर्डर केले आहेत, तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता हे जे माझे कपाट आहेत कपडे ठेवायचं, कपड्याचं कपाट आहेत हे माझ्या मागे. तर हे पण मी शॉप्सीवरनं ऑर्डर केलेलं होतं, ते अगदी मला आता चांगलं वर्ष झालं असेल, तर तेव्हा मला अकराशे रुपयाला पडलं होतं. तर ते पण खूप छान आहेत, अगदी मस्त आहेत. आपण सगळे जे घरातले कपडे आहेत ना आपले त्याच्यामध्ये ठेवू शकतो. लाकडाच्या कपाटांना कसं असतं की जागा खूप लागते, तसं ह्या हे जे कपाट आहेत ना याला जागा पण छोटी लागलेली आहे आणि अगदी व्यवस्थित त्याच्यामध्ये कपडे बसत आहेत. तर ठीक आहे, तर आता मी याची पॅकिंग खोलून दाखवते तुमच्यासोबत की कसं आहे तो ड्रेस. तर हे बघा, मी अजून अजिबात ओपन केलेलाच नव्हता. हे बघा असा ड्रेस आहे, बघू आपण आतमध्ये कसा आहे तो. थोडासा माझ्या ह्या कलरलाच मॅच येत, माहित नाही काय मी हाच कलर सिलेक्ट केला. भरपूर होते पिंक, ऑरेंज असे डिफरंट कलर होते, पण मला कुठलाच नाही आवडला. मी हाच सिलेक्ट कलर सिलेक्ट केलेला. आता बघूयात आतमध्ये कसा आहे तो. हे बघा काय बघूया त्याच्यामध्ये. हे बघा अगदी मस्त आहेत, छान ड्रेस आहेत. हे बघा किती छान आहेत ना, डिझाईन पण खूप छान येते बघा, मस्त आहेत, अगदी छान असा ड्रेस आहेत. आणि मित्रांनो याचा कपडा पण आहे ना, कपडा तर खूप छान येते बघा. म्हणजे आता मी हात लावलेला आहे याला, तर कपडा पण अगदी मऊ असा कपडा आहे, छान आहेत. तर हे बघा मस्त आहेत. साईडला पण अशी डिझाईन येते बघा, खाली पण खालच्या साईडला पण अशी डिझाईन आहेत, अगदी मस्त असं वाटत आहे. आता तुम्हाला मला दाखवता येत नाही तितका मोठा. हे बघा मस्तच्यावरती पॅन्ट काही नाही आहेत, जी लॅगीज आहेत ती काही नाही आहेत, कारण की असंच असतं म्हणजे कुठलं पण ऑर्डर करा तुम्ही, एक टॉप भेटतं किंवा मग पॅन्ट वेगळी घ्यावी लागते, टॉप वेगळं असतं. तर त्याच्या याच्यामध्ये फक्त हे टॉप आहेत आणि त्याच्यावरचा हा दुपट्टा आहे. हे बघा ओढणी आहेत, ही ओढणी पण छान आहेत, मस्त ओढणी आहेत. हे बघा ओढणी अगदी छान ओढणी आहेत, मस्त ओढणी आहेत ही.
आणि अगदी साईडना पिको वगैरे केलेली इथे एकदम मस्त आहेत. मोठी अशी ओढणी आहेत, अगदी छान येते बघा, मस्त अगदी मोठी अशी. आणि प्रिंटिंग भरपूर प्रिंटिंग केली आहे, एकदम अशी नॉर्मल नाही आहेत, खूप छान येते बघा, मस्त आहेत. मला मला तर खूप ड्रेस आवडला. तर तुम्ही पण सांगा तुम्हाला आवडला की नाही, किंवा तुम्ही कुठल्या ॲपवरून शॉपिंग करतात आणि तुम्हाला कुठल्या ॲपची शॉपिंग जास्त आवडते. आता म्हणजे माझं ठरलं तर मी शॉप्सीवरनं ऑर्डर करत असते किंवा मिशोवरनं किंवा ॲमेझॉनवरनं, फ्लिपकार्टवरनं. माझ्या मुलाला उद्योग येत तो क म्हणजे त्याने घेतलेले आहेत, हे ॲप्स घेतलेले आहेत आणि तो ऑर्डर करत असतो. तर म्हणजे मग मी पण त्याच्यामध्ये बघते, मला जर जे कुठले कुठले आवडत असेल ना साड्या किंवा असे कपडे वगैरे, तर मी पण तिथून ऑर्डर करते. पण मला आता ही ऑर्डर खरंच खूप छान आहेत. मला शॉप्सीचं विशेष करून जे ऑर्डर आहेत ना ते आवडतात. आणि मित्रांनो मी मागे आहेत ना हे बघा, याच्यामध्ये दाखवण्यासारखे नाही आहेत इतके, आता थोडेसे दोन तीनच लावलेले आहेत, पण याच्यामध्ये पूर्ण मला बारा सेट असे झुमके आहेत पूर्ण डिफरंट कलरचे, तर बारा सेट होते याच्यामध्ये पूर्ण. आता मी काढून साईडला ठेवलेले आहेत कारण की मी ते रोज घालत असते. तर बारा सेट आहे याच्यामध्ये. हे बारा सेट पण मी अगदी दोनशे रुपयापर्यंत घेतलेले आहेत आणि अगदी मस्त आहेत. म्हणजे या सगळ्या ज्या ऑर्डर आहेत ना मी त्या शॉप्सीवरनं करत असते. तर खरंच शॉप्सीच्या पण कुठल्या पण ज्या ऑर्डर आपण करतो ना तर खरंच खूप छान आहेत आणि कमी किमतीमध्ये आपल्याला अगदी चांगल्या वस्तू भेटून जातात. आणि हा जो ड्रेस आहेत ना हा ड्रेस मला बहुतेक चारशे रुपयाचा आहेत, चारशे रुपये चारशे पस्तीस का काहीतरी रुपयाचा हा ड्रेस आहेत. तर याच्यावर प्राईस असेल ना, हो four hundred and thirty five रुपयाचा हा ड्रेस आहे. तर ड्रेस पण खूपच छान आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीनं ऑर्डर करा, घरपोच ऑर्डर भेटते आणि चांगल्या वस्तू असतात, अगदी मस्त वस्तू असतात, भारी असतात. पण मग त्यांचं काय आहे, जो सिटी एरिया आहेत किंवा जे रोड टच जे पण तुमचं गाव असेल तिथेच ते येतात, असे मळ्यामध्ये किंवा असे लांब लांब ते जातील नाहीत ऑर्डर घेऊन. तर आम्ही थोडेसे म्हणजे सिटी एरिया आहे म्हणून अगदी घरपोच सेवा आहे त्यांची, घरापर्यंत येतात, कुठे बाहेर जायची गरज नाही पडत आणि अगदी वस्तू त्यांच्या छान असतात. अगदी आता माझी ही गळ्यातली पोत वगैरे मी सगळे जे ऑर्डर आहेत ना ते शॉप्सीवरनं किंवा मिशोवरनं मी केलेले आहेत आणि खरंच छान ऑर्डर असतात त्यांच्यावाल्या. तर ठीक आहे, आता आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात. आणि हो, मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला माझी ही सर्व शॉपिंग कशी वाटली.
तर ठीक आहे, सगळ्यांना गुड नाईट. आता मी इथेच व्हिडिओची एंडिंग करते, कारण की उशीर झाला आहे आणि मुलांचा अभ्यास पण घ्यायचा आहे. म्हणजे केव्हाची मुलांचा अभ्यासच घेत होती, पण मग म्हटलं आता तुमच्यासोबत थोडंसं शेअर करावं, तुमच्यासोबत बोलावं म्हणून बसली होती मी आता व्हिडिओ काढण्यासाठी. तर अशा पद्धतीने माझी शॉपिंग झाली आहे. तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर सगळ्यांना आता गुड नाईट. उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात.